मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत माळशिरसची जी नवीन हिंदकेसरी फाटी आहे या ठिकाणी बाईट घ्यायला आलो होतो. मैदानाच्या संदर्भातली काय तयारी सुरू आहे, कशा पद्धतीने तयारी करण्यात येणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला काही बैलगाडी मालक फेरे टाकताना भेटलेले आहेत. तर 2-3 बैल आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्कार, हनुमंत पाटोळे.
बरं, आणि गाव कुठलं दादा?
हीच गाव मांडकी. मांडकी.
बरं बरं. काय सांगाल, आपल्या बैलाचं नाव काय?
कार्तिक आहे. आदत.
कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हां.
बरं, काय काय करताय आता की 2 दिवस झाले इथं?
आता इथं आपल्याकडे घोडा बी आहे मोठा.
बरं.
फेऱ्यासाठी रोज इथं असतो.
असताय. बरं बरं.
आता खाली गेला पळायला.
बरं बरं. कसं काय नियोजन, कुठल्या कुठल्या मैदानात पाळणार आहे?
आणि शी 16 तारखेच्या माळशिरस जुनं हिंद केसरी मैदानात तयारीसाठी 3 बैल आलेत.
3 बैल आले. बरं, तुमच्याकडे आलेले आहेत का ही?
आपल्यापाशी आलेत.
काय नाव आहे ह्याचं? काय नाव आहे?
त्या पड्याला जुगार नाव आहे.
जुगार. हा, ह्याची चर्चा खूप आहे, गट वगैरे काढतोय, सीमेला बी असतोय.
हां, त्याची गुलाल बी आहे तिथं आल्यापासून.
होय, कुठं कुठं गुलाल केला?
टॉपमध्ये गुलाल आहे तिथं.
कुठं गुलाल केला?
नागोबात एक नंबरचा गुलाल आहे तिथं.
बरं बरं. हां, कुठल्या खांदी?
दुई खांदी ती बी.
नागोबा केसरी आणि मोरमला एक ना.
हां, नागोबा केसरी. मोरमला एक नंबर, विठ्ठल केसरीला मागच्या 4 दिवसात नंबर बसवला.
आणि हा? आणि हा
हा 2 दिवस झाला आपल्या नियोजन खाली झाला इथं.
काय नाव आहे त्याचं?
बुलढाण्यानं जेलर.
बोललं जेलर. बरं बरं. तुम्हीच सगळे नियोजन करता का ह्या बैलांचं?
हा नियोजन आपल्याकडं.
अजून कुठली कुठली बैल आहेत?
अजून कार्तिक आहे.
हां,
ही 3 बैल आहेत आपल्याकडं.
3 बैल आहेत. बरं, मित्रांनो 3 बैल आलेले आहेत टॉपची ह्यांच्याकडं. आणि आता ह्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण ह्या संदर्भातलं, बैलांच्या संदर्भातलं. आपलं नाव काय दादा?
देवानंद कांबळे.
बरं, गाव कुठलं?
गाव बुलढाणा आहे.
बुलढाणा आहे. बरं, आणि ह्याचं नाव?
याचं नाव जुगार आहे.
जुगार. जुगार कुठल्या खांदी?
दोन्ही खाणी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. बरं बरं. परवा दिवशीच्या मैदानामध्ये पळाला का तुम्ही? बैलपोळा मैदानामध्ये पळाला का?
हो, पळालो.
बरं, कोणाबरोबर पायरा होता?
याच्याबरोबरच होता, पण ते काय कारणास्तव बैल बिमार असल्यामुळं काय प्रवासातून आलाय ना,
बरं बरं बरं. कुठल्या गटातनं पळाला?
आम्ही 64मध्ये पळालो होतो.
64मध्ये. बरं बरं. आणि हा कोणाकोणाबरोबर पळाला आहे अजून जुगार?
जुगार खूप अधिक बैला बरोबर पळाला आहे तो.
बरं बरं बरं
हां, नंबर गुलाल केले आहेत त्यांना, एक एक नंबर, दोन दोन नंबर.
बरं. भरपूर गुलाल केलेले आहेत.
हां,
बरं. आणि काय आता एवढ्या लांबनं तुम्ही आलाय, किती दिवस झालं थांबलाय दादा इथं?
हो.
किती दिवसापासून इथं?
आता इथं आता पहिले आता बैल आधी फलटणला राहायचा, आता इथं 2 दिवस झाला आलाय मैदानासाठी.
बरं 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 बरं.
जुनं मैदान आहे हिंदकेसरी, त्याच्यासाठी आलाय.
देशमुख पट्टा जे आपलं 61 फाट्याचं मित्रांनो मैदान आहे, त्या मैदानासाठी हे काय सांगाल मैदाना संदर्भात? आता आयोजकांनी कशा पद्धतीने तयारी चालू केली?
तयारी जोराची आहे राव, काहीच विषय नाही.
हां,
मैदान वगैरे सगळं ओके आहे.
बरं. आता काय दगडी वगैरे वेचतात का?
हो, दगडं वगैरे सगळं साफ करणं चालू आहे मैदान.
बर बर.
आता फेऱ्या काढायसाठी आलतोय, बघावं म्हटलं गाडी कशी पळणार.
फाटीत वगैरे काय दगडी वगैरे काय दिसतात?
काहीच नाही सर, काहीच नाही, ओके आहे. फाटी म्हणजे बिलकुल एकदम मऊ फाटी आहे.
बरं, मऊ फाटी आहे. बरं. काय अजून अपेक्षा काय बाळगली?
काहीच अडचण येणार नाही, बैल पळणार.
किती दिवस झालं तुम्ही इथं राहताय?
अपेक्षा एकच आहे, हिंदकेसरी मैदानात गुलाल घ्यावं अशी अपेक्षा आहे.
बघा मित्रांनो, किती किलोमीटर पडतं माळशिरस गाव इथनं?
इथनं आम्हाला 400-450 किलोमीटर पडतं.
450 किलोमीटरवर. किती महिन्यापासून इथे म्हटलं ते?
आम्ही बरेच दिवस झाले, तरी 2 एक महिने झाले, तर फलटणमध्ये आहे बैल.
बरं बरं.
हा, इथं माळशिरसला आता 2 दिवस झाले यायला.
बरं बरं बरं. बघा मित्रांनो, इतक्या लांबनं आलेले आहेत आणि हे दादा थोडं सहकार्य करतात. आणि कुणाकडे याचं नियोजन पायरा करायचं म्हटलं तर कुणाशी संपर्क साधायचा?
ते नियोजनवाले शेट आमचे गणेश शेट आहेत.
गणेश शेठ, पण कुणाच्या मार्फत संपर्क साधायचा?
ते भाऊ किंवा कोणी.
बरं.
चालू.
चालेल. बरं. तुमचा संपर्क क्रमांक आहे, नंबर?
संपर्क क्रमांक सेटचा नंबर आहे की.
हां, सांगा. हा, चालतंय, माहिती आहे. काय नंबर म्हणा?
9370504183. हा नंबर.
हा कुठल्या खांदी जोगार, कुठल्या खांदी?
दोन खांदी पळतो.
दोन्ही खांदी. आणि हे हा कुठल्या खांदी?
हा बी दोन खांदी पळतो.
दोन्ही खांदी. आणि हा?
हा बी दोन खांदी पळतो.
तीनच बैल आहेत.
हा, काटवडी घोडा मोठा.
बरं बरं. आणि घोड्याचं फेराचं पण आहे.
हा.
चालतंय. चला, तुम्हाला दादा तयारी चांगली केली तुम्ही चालू आणि सगळ्यांना सहकार्य करता. चला दादा, तुम्ही तयारी चांगली केलेली आहे, मैदानाची तयारी करताय, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
शुभेच्छा तुम.
चालतंय, धन्यवाद दादा.